आयुष्यमान आरोग्य मंदिर एकदरा यांच्या वतीने क्षयरोग दुरीकरण कार्यक्रम अमरावती ग्रामीण जनजागृती अभियान संपन्न. warud तालुक्यातील एकदरा येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर एकदरा बेसखेडा या गावातील ग्रामपंचायती शासनाच्या वतीने क्षयरोगमुक्त घोषित करण्यात आले आहेत. त्याच उद्देशाने आयुष्यमान आरोग्य मंदिर एकदरा यांच्या वतीने जागृत विद्यालय येथील कार्यक्रम घेऊन राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण जनजागृती करण्यासाठी गावातील जागृत विद्यालयातील विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन संसर्गजन्य असलेल्या क्षयरोगातून मुक्त व्हावे या उद्देशाने जागृत विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सहभागातून मिरवणुकीच्या माध्यमातून नारे देत गावातील लोकांमध्ये जनजागृती केली. त्यामध्ये सरपंच सौ जयश्रीताई ठाकरे, समुदाय आरोग्य अधिकारी एकदरा डॉक्टर सैमा शेख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहल ठाकरे, वैद्यकीय सेविका श्रीमती शिल्पा हरले, मुख्याध्यापक जागृत विद्यालय श्री महेश श्री यावले, सर्व शिक्षक वृंद, आशा स्वयंसेविका सौ अनिता बागडे, श्रीमती ज्योत्स्ना काळे, सौ आशा शृंगारे बेसखेडा, सौ पुष्पा बरोले आमपेंड, सौ प्रज्ञाताई रेवतकर पोरगवान, युवा प्रशिक्षणार्थ आकाश गोहत्रे, मदतनीस ज्योतिताई वंजारी आदी गावातील मान्यवर उपस्थित होते.